हाय, हॅलो, नमस्कार. मी ऐश्वर्या. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्याचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज अशी झालेली आहे सकाळ की सर्व कपडे मी ना पहिले 2 दिवस पहिले धुतले होते. त्याच्यानंतर संध्याकाळी डबल भुरभुर आली. त्यानंतर सगळे घरात कपडे, दारात कपडे अशी वाळू घातली होती मी ना, तरी देखील ते वाळले नव्हते. तर म्हटलं चला आता त्यातलं आज बऱ्यापैकी ऊन आलं सकाळी. म्हटलं चला ते कपडे डबल काढते आणि डबल बाहेरच्या दोरीवर टाकते. आता हे सकाळचा राडा आहे ना आमचा असाच पडतो. मुलं शाळेत जायच्या आधी जे कपडे असतात आपले हातरून घडी करायचे असतात ते सर्व ना पसारा असाच पडून राहतो. एकाच रूममध्ये सगळा वापर असल्यामुळे एकाच घरामध्ये ना असा पलंगावर सर्व पसारा पडून राहतो. तर मग ते आपलं रोजचंच काम आहे. तर आता मी सगळ्यात पहिली तर रोजच्याच कामाला लागली, कारण तिकडं माझा गॅस वटा सगळा आवरायचा राहिला. भांडे बऱ्यापैकी मी बाहेरच काढलेले आहेत, फक्त गॅस वटा पुसायचा राहिलेला आहे. कारण आपल्याला सकाळी सकाळी टिफिन वगैरे सर्वच पाहावं लागते, सर्व गोष्टी पाहावं लागतात. चहा, टिफिन, नाश्ता सर्वच झालं पाहिजेत. त्याच्यानंतर म्हटलं सगळ्यात पहिले हेच आवडती, कारण जेव्हा आपला बेड चांगला असला बसायला आता आपल्याला चांगलं वाटतं, कारण आपण कोणतंही काम करून आल्याच्या नंतर 2 मिनिट निवांत पलंगावरच बसत असतो. त्यासाठी म्हटलं चला आता सर्वात पहिले हेच करून घेतो, कारण हे घर बघितल्याच्या नंतर आपल्याला असं वाटते चला एक तर आपलं चांगलं घर झालेलं आहे, दुसरं आपण आवडतो मग त्याच आशेने. तर इथं मी सर्व पसारा आवरून घेतला, म्हणजे काही धुवायचे कपडे आहेत, काही धुतलेले कपडे आहेत. कारण कसे या घरात फॅन वगैरे चालू असतो ना, जे इम्पॉर्टंट आपल्याला कपडे लागतात ते मी इथं दोरीवर टाकते. त्या घरात पण फॅन आहे, पण जसं की सगळीकडे कपडे आपण टाकतो तर ते जिथं फॅन आहे तिथंच हवा लागते. बाकी या घरात झोक्याची. आता इथं माझ्याकडे 2 गाऊन होते, त्यानंतर हा एक वाचला त्यातला, तर थोडा फाटला. तर हा कशासाठी यूज करते मी, तर तोंड वगैरे आपण हातपाय धुतो ते पुसायसाठी, डोकं पुसायसाठी. आता कॉटन आहे ना, तर आपण कशासाठी पण यूज करू शकतो. तुम्ही पण फेकून नका देत जाऊ, असा वापर करत जा. गॅस वट्यावर पोलपाटच्या खाली वगैरे आपण हे सगळं वापरू शकतो. तर असा यूज होते हा गाऊन. जरुरी कपडे आहेत आणि बाकीचे मग असे या घरामध्ये टाकत असते मी. जे जरुरी नाही आहेत सध्या 2-3 टी शर्ट, लेकराचे एक्स्ट्रा पॅन्ट, सगळे खूप मोठे कपडे धुतले होते मी ना, तर काही वाळलेत काही वाळले नव्हते. तर मग असे मी जितके पण राहिले होते वाळायसाठी ना तितके असे दोरीवर टाकून दिले होते. काही ड्रेसिंग टेबलवर, काही भांड्याच्या टोपल्यावर, सगळीकडे जिथं जागा असेल तिथं कपडे टाकले होते मी ना. आणि त्यानंतर इथं मनी प्लांट मी यामध्ये नाही का तुळस होती, मी व्हिडिओ बनवला होता मागे, तर यात तुळस होती, तर ती तुळस ना सुकली. मनी प्लांट चांगला आहे पण तुळस सुकली. आता का सुकली, माझी पहिले पण एक तुळस सुकली होती तुळशी बिद्रावणमधली, तर का सुकली मला नाही माहिती. त्यानंतर या डब्यातली तुळस सुकली, एकदम छान होती, हिरवीगार होती. आणि यातच मी मनी प्लांट पण ट्रान्सफर केलं होतं, थोडंसं छोटं लावलं होतं, नवरात्रामध्ये लावलं होतं मागे.
तर आता ते पण छान वाढलं, तर तुळस सुकली होती म्हणून ती कट करून टाकली आणि बाहेर न ठेवता ही दुकानात ठेवली मी मनी प्लांट. कारण ना म्हणजे बाहेर थोडंसं ऊन लागते जास्त बऱ्यापैकी, तर हिरवी राहत नाही मला असं वाटत आहे मनी प्लांट. एक बाहेर पण आहे, उन्हात राहते. तर मग म्हटलं चला हे छोटं आहे तर एका साईडला ठेवून बघते 8 दिवस, याच्यावर काय फरक पडतो ते पण बघतो. तर आता ही साडी आहे ना, ही साडी नवीनच आत्ता मी माझ्या जावासोबत जाऊन घेतल्या 3 साड्या, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. तर ही साडी एकदा घातली तर मला खूप आवडली होती, कारण माझ्याकडे अशीच मागे सेम फॅब्रिक होतं आणि अशी डिझाईन असाच कलर होता. तर मला खूप छान आवडते साडी, कारण मी मागे पण घातलेली आहे ना, म्हणून तशाचपैकी मी डबल एक साडी घेतली. आता एवढ्या हौशीनं साडी घेतली, ब्लाऊज राहिलं शिवायचं याच्यावरचं, कारण मला जायचंच राहिलं बाहेर. तर मी ना त्या दिवशी कपडे खूप होते म्हणून हेच घालून घेतली, पातळ आणि पतली एकदम. तुम्ही पाहू शकता घडी करताना एकदम छोटी घडी परत आहे, पण याचे खडे ना सर्व निघलेले आहेत. तर म्हटलं जाऊ द्या, सर्व साड्या मी बाहेर नेऊन टाकल्या. इथं आलेली अशी छान छान फुलं, मस्त गुलाबाची फुलं आहेत. आज गुरुवार आहे आणि उद्या आहे शुक्रवार. तर माझं शुक्रवारची उद्या वैभवलक्ष्मीची पूजा असते, त्यामुळे ना हे मी फुलं असेच ठेवलेत, म्हटलं उद्या कामी येते आणि उद्याच यूज करणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक माहिती देणार मी. माहिती म्हणजे काय, तर आजचा आहे गुरुवार आणि गुरुवार म्हणजे बृहस्पतिवार. तर आजचा गुरुवार म्हणजे आजचा वार जो आहे ना तो भगवान विष्णूला समर्पित असतो आणि भगवान विष्णूचा दिवस म्हणजे गुरुवार आणि गुरुवारी म्हणजे गुरु. तर आपला गुरु मजबूत करण्यासाठी ना तर गुरुवारी काय काय केलं पाहिजे, तर आजच्या दिवशी ना गुरुवारच्या दिवशी तुम्ही पिवळे वस्त्र, पिवळे कपडे घालू शकता आणि त्यानंतर घरात काही पिवळा पदार्थ बनवू शकता किंवा पिवळा पेढा वगैरे आणून देवाला अर्पण करू शकता आणि सर्वजण घरात थोडा थोडा खाऊ शकता. यानं काय होईल ना की आपला गुरु मजबूत होईल. बृहस्पतिवार म्हणजे गुरुवार, गुरुला आपण जर मजबूत केलं ना तर आपले हर कार्य पूर्ण होतात आणि गुरुचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. तर हे सर्व गोष्टी आहेत जी गुरुवारच्या दिवशी केल्या ना तर नक्की आपल्याला फळ मिळते. आणि हर दिवस हर ह्याचे असतात, पण गुरुला मजबूत करायचं असेल ना तर ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. मी पण करते, एखाद्या वेळेस नाही होत पण शक्यतो करायचं, कारण केलं तर वाया जात नाही. करून बघायचं, गुरुला मजबूत करायचं असेल तर ह्या गोष्टी करून पाहायच्या. मी करते. उद्याचा आहे शुक्रवार, आजचा आहे गुरुवार. तर आता मी दाखवते तुम्हाला छान छान फुलं आलेली आहेत, ती मी उद्या माता लक्ष्मीला वाहणार आहे. आणि शुक्रवारच्या दिवशी मी लाल कलरचे कपडे घालत असते, लाल कलरची साडी घालत असते. तर असंच काय थोडंसं हे होता. आणि अजून एक म्हणजे मला एका ताईची कमेंट आली होती की लाईव्ह केल्याने वॉच टाईम वाढतो का? तर मी 2-3 वेळा लाईव्ह केला आणि त्याचा मला रिझल्ट नाही का भेटला नाही. तर मला नाही वाटत की लाईव्हमुळे वॉच टाईम वाढतो. जे आपण व्हिडिओ अपलोड करत असतो ना आपल्याला त्याचाच वॉच टाईम भेटतो आणि छान कॉन्टेंट असले ना तर एकदम फास्ट फास्ट आपला वॉच टाईम वाढत जातो. मला यात काही फरक पडलेला नाही लाईव्हमुळे. तर त्या ताईला सांगायचं आहे मला, तर लाईव्हमुळे ना वॉच टाईम वाढतो, त्या टायमाला वाढते, पण नंतर तो कमी होतो, म्हणजे तो काउंटच होत नाही असं मला वाटते. आणि जे आपण रेग्युलर व्हिडिओ अपलोड करतो त्याचाच वॉच टाईम अर्नच्या बटनमध्ये हे होऊन जाते, ॲड होऊन जाते. तर वॉच टाईमनं मला काही फरक पडला नाही. तर मी 3 दिवस लाईव्ह घेतला होता. आता याच्यानंतर मला नाही वाटत की मी लाईव्ह करू. छान छान कॉन्टेंट करून अपलोड करेन आणि हळूहळू का होईना समोर जाण्याचा प्रयत्न करेल. फक्त एवढंच बोलायचं होतं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ इथं सेंड करते. कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. चांगला वाटला, आवडला असेल तर लाईक करा. कालचा व्हिडिओ टाकलेला आहे तो पण तुम्ही जाऊन पहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच भेटूया व्हिडिओमध्ये छानशा पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय.